आज आपण इयत्ता 6वीच्या गणित या पुस्तकातील कोन या पाठाविषयी माहिती घेणार आहोत. तर याआधी आपण इयत्ता 5वीमध्ये कोनाविषयी बरीचशी माहिती घेतलेली आहे. तर त्याच्यावर मी तुम्हाला काही प्रश्न विचारते, त्या प्रश्नांची मला तुम्ही आधी उत्तर द्या. बघा, या ठिकाणी ही घड्याळ आहे. या घड्याळामध्ये तास काटा आणि मिनिट काटा या दोन काट्यांमध्ये किती अंशाचा कोन तयार झालेला आहे? येते का सांग? 180 अंशापेक्षा कमी आहे आणि 90 अंशापेक्षा जास्त आहे.
म्हणजेच हा विशाल कोन तयार झालेला आहे. आता कात्रीच्या दोन
पाट्यांमध्ये जो कोन तयार झालेला आहे तो कोणत्या प्रकारचा कोन आहे सांगा बरं? काटकोन आहे, बरोबर. 90 अंशाचा कोन आहे, त्याला आपण काटकोन असं म्हणतो. आणि त्यानंतर या पक्षाच्या चित्रामध्ये दोन चोचींमध्ये कोणता कोन तयार झालेला आहे? लघुकोन आहे, बरोबर आहे. आज आपण या दोन रंगाच्या स्केच पेनच्या मदतीने कोनाचे प्रकार समजून घेऊया. आता हे दोन पेन म्हणजे या दोन रेषा आहेत किंवा किरण आहेत. आता एकाच रेषेत असल्यानंतर हा जो कोन बनलेला आहे याला आपण 0 अंशाचा कोन असं म्हणतो. त्यानंतर आता या दोन पेनांमध्ये हा जो कोन तयार झालेला आहे हा 90 अंशापेक्षा लहान आहे, म्हणून याला आपण लघु कोन असं म्हणतो. आता या पेनची जागा बदलल्यानंतर इथे हा जो कोन तयार झालेला आहे हा 90 अंशाचा कोन आहे, म्हणून आपण याला काटकोन असं म्हणतो. त्यानंतर 90 पेक्षा पुढे गेल्यानंतर हा जो कोन तयार होतो याला विशाल कोन असं म्हणतात. त्यानंतर या दोनही पेन जर आपण एका सरळ रेषेत जर ठेवले तर इथं शिरोबिंदूवर जो कोन तयार होतो याला सरळ कोन असं म्हणतात. हा 180 अंश मापाचा असतो. आता 180 अंशच्या पुढे जर आपण हे नेले तर या ठिकाणी या दोन पेनांमध्ये बाहेरच्या बाजूने हा जो कोन तयार होतो हा कोन 180 अंशापेक्षा मोठा असतो, म्हणून याला प्रविशाल कोन असं म्हणतात. त्यानंतर हा पेन वाढवत जाऊन पुन्हा या ठिकाणी जेव्हा तो पूर्ण वर्तुळ पूर्ण करतो, त्यावेळेस हा जो गोलाकार कोन तयार झालेला आहे याला पूर्ण कोन असं म्हणतात, जो 360 अंशाचा असतो. कोनाचे प्रकार आपल्याला पाहिजे, त्याच्यासाठी तिघींना मी बोलवलंय, सृष्टी, वेदिका आणि अनन्या. यांच्या हातामध्ये दोन दोऱ्या आहेत. आता या दोरीच्या मदतीने त्या कोन बनवणार आहे आणि मग आपण त्या कोनाचे प्रकार ओळखायचे आहेत. वेदिका, बनव कोन. हा जो कोन तयार झालेला आहे दोन दोऱ्यांच्या मध्ये, तो कोणता कोन झालेला आहे? लघु कोन, बरोबर आहे. आता दुसरा कोन बनव. सरळ पाहिजे, सरळ. हा, आता कोणता कोन तयार झालेला आहे? काटकोन बनलेला आहे, बरोबर आहे. अजून बघा, आता जो कोन बनलेला आहे तो कोणता आहे? विशाल कोन. 90 अंशापेक्षा जास्त दिसतोय. अजून अजून एखादा कर. हा, आता कोणता कोन बनलेला आहे? सरळ कोन. हा किती अंशाचा असतो? 180 अंश. अजून खाली घे. हा, आता जो कोन बनलेला आहे त्या दोरीमध्ये वरच्या बाजूने जो कोन बनलेला आहे तो 180 पेक्षा जास्त आहे आणि 360 पेक्षा कमी आहे. त्याला काय म्हणतो आपण? प्रविशाल कोन, बरोबर आहे. आता ही दोरी पूर्ण फिरल्यानंतर जेव्हा त्या दोन दोऱ्या एकत्र येतील त्यावेळेस सरळ करा. हा, त्यांच्यामध्ये जो कोन तयार होतो तो कोन कोणता असतो? पूर्ण कोन. आणि किती अंशाचा असतो? 360 अंशाचा असतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.